कुरुंदवाडात पारंपरिक वाद्यांच्या गजरात दुर्गा मातेचे आगमन. 3 ऑक्टोबर गुरुवारी कुरुंदवाड व परिसरामध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजरात दुर्गा मातेचे आगमन झाले. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये 79 सार्वजनिक दुर्गामाता उत्सव मंडळाने तर कुरुंदवाडात 18 मंडळांनी दुर्गामातेची प्रतिष्ठापना केली.
नवरात्र उत्सवानिमित्त 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन कुरुंदवाड शहरामध्ये करण्यात आलं आहे. दुर्गामाता दौड याचप्रमाणे दांडिया असे विविध धार्मिक व मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत. तर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मासच्या वतीनं व्याख्यान व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. गुरुवारी दिवसभर येथील सार्वजनिक दुर्गामाता उत्सव मंडळाने येथील प्रमुख मार्गावरून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणुकीने दुर्गा मातेची प्रतिष्ठापना केली. शहरामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त फुले, फळे तसेच इतर साहित्य खरेदी करण्यासाठी दुर्गा भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर गुरुवारचा आठवडी बाजार दत्त कॉलेज रस्ता व SP high school या ठिकाणी भरवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.